नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कोबीची मस्त अशी झणझणीत, पौष्टिक आणि चटपटीत चवीची सुकी भाजी बनवणार आहोत. अगदी वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने तयार केलेली ही कोबीची पौष्टिक भाजी तुम्हाला नक्कीच पुन्हा पुन्हा बनवून खावीशी वाटेल, कारण ही कोबीची भाजी चवीला फारच टेस्टी आणि चटपटीत लागते. तुमच्या मुलांना देखील ही एवढी चविष्ट भाजी खायचा कंटाळा येणार नाही. ह्या भाजीच्या नुसत्या वासानेच सगळेजण न बोलावता ताटावर जेवायला येऊन बसतील. ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला सर्वांच्याच तोंडून वाहवा ऐकायला मिळेल. बघता क्षणीच ही भाजी तुम्हाला लगेचच बनवून खायचं मन होईल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर भाजीसाठी इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये अगोदरच गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की ह्याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण ही अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. ह्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि 10 ते 12 पाकळ्या बारीक चिरलेला लसूण ह्या फोडणीमध्ये घालायचा आहे. लसणातील कच्चेपणा कमी होईपर्यंत ही फोडणी छान अशी खमंग परतून घ्यायची आहे. लसूण परतून असा हलकासा सोनेरी दिसायला लागला की ह्या फोडणीमध्ये 9 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आहे. यानंतर 2 लांबट चिरलेले कांदे आपण ह्या तेलामध्ये परतायला घालणार आहोत. हा कांदा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे असा लांबट किंवा मग बारीक देखील चिरून घेऊ शकता. कांदा फुल फ्लेमवर अधूनमधून हलवत हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून असा हलकासा सोनेरी झाला की ह्याच्यामध्ये आपण ही छोटा अर्धा चमचा हळद घालून घेऊया. यानंतर ह्याच्यामध्ये मी हा अर्धा किलो बारीक चिरलेला कोबी घालून घेणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी ही 5 चमचे भिजवलेली मुगाची डाळ घालणार आहे. ही डाळ मी पाण्यात फक्त 15 मिनिट अगोदर भिजत घातली होती. डाळ भिजल्यानंतर हिच्यातील संपूर्ण पाणी मी काढून टाकलंय. आता ह्याच्यामध्ये मी 2 मीडियम साईजच्या बारीक चिरलेल्या टोमॅटोच्या फोडी घालून घेणार आहे. यानंतर चवीप्रमाणे 0.75 चमचा मीठ घालून हे सर्व जिन्नस फुल फ्लेमवर असे खालवर करून परतून घ्यायचे. कोबीमध्ये पाण्याचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे जसजसा हा कोबी परतत जाईल तसतशी ह्या कोबीची क्वांटिटी पहिल्यापेक्षा कमी होत जाईल. फुल फ्लेमवर हे सर्व जिन्नस अशा पद्धतीने परतून घ्यायचे आहे. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता परतल्यानंतर ह्या कोबीची क्वांटिटी पहिल्यापेक्षा कमी झाली आहे. आता ह्याच्यामध्ये मी ह्या 3 हिरव्या मिरच्या अशा तोडून घालणार आहे. ह्या हिरव्या मिरच्या आपण मुद्दामच अशी ही भाजी परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये घातल्या आहे, कारण ह्या मिरच्यांचा जो कच्चा फ्लेवर आहे त्याच्याने आपल्या भाजीला ह्या मिरच्यांचा फ्लेवर आणि चव दोन्ही छान येते. तुम्ही देखील एकदा ही पद्धत ट्राय करून बघा.
बस तर आता ह्या भाजीवर घट्ट झाकण ठेवून ही भाजी मी मीडियम फ्लेमवर 6 ते 7 मिनिट 70 ते 80% शिजवून घेणार आहे. कोबीच्या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण फारच जास्त असतं, त्यामुळे ही भाजी शिजवण्यासाठी हिच्यामध्ये एक थेंबही पाणी घालायचं नाहीये. या कोबीच्या भाजीतील मॉइश्चरमध्येच आपली भाजी वाफेवरच अगदी मस्त शिजल्या जाते. ही भाजी शिजवण्यासाठी हिच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये, त्याच्याने भाजीची जी ओरिजिनल चव आहे ती नष्ट होते आणि आपली भाजी देखील खाण्यासाठी बेचव लागते. तर अशी पाणी न घालताच कोबीची भाजी मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कोबीची भाजी अगदीच लो फ्लेमवर शिजवायची नाहीये, त्याच्याने कोबीच्या भाजीला पाणी सुटतं आणि भाजी सुटसुटीत न होता जास्तच ओलसर होते. तेव्हा कोबीची भाजी शिजवताना ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आहे. तिसरं म्हणजे मीठ हे नेहमी कोबी सोबतच घालायचं आहे, म्हणजे कोबीची भाजी अगदी पटकन छान अशी नरम शिजते आणि कोबीच्या भाजीमध्ये मिठाची चव मुरल्यामुळे कोबी खाताना चवीला बेचव लागत नाही. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी कोबीची सुकी भाजी बनवताना नेहमी लक्षात ठेवायच्या आहे. ही भाजी अशी 70 ते 80% शिजवून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हे अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्यायचं आहे. बस तर आता आपली ही कोबीची भाजी इतरांपेक्षा चवीला वेगळी आणि नेहमीच्या तुलनेत टेस्टी आणि चटपटीत बनवण्यासाठी ह्याच्यामध्ये मी हा मॅगी मॅजिक मसाला घालणार आहे. ही एक संपूर्ण पुडी मी ह्या भाजीमध्ये घालणार आहे. या मॅगी मॅजिक मसाल्यामुळे आपली कोबीची भाजी नक्कीच नेहमीच्या तुलनेत फारच टेस्टी आणि चटपटीत बनेल. या मॅगी मॅजिक मसाल्याने या भाजीची चव कित्येक पटीने वाढेल. अशी ही वेगळ्या चवीची कोबीची भाजी मुलांना देखील खायला फारच आवडेल. तुम्हाला तर नेहमीच ह्या पद्धतीची कोबीची भाजी बनवून खायचं मन होईल. मसाले भाजीत मिक्स केल्यानंतर पुन्हा या भाजीवर झाकण ठेवून ही भाजी आपण मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिट शिजवून घेणार आहोत. पावडर मसाले हे कोबीची भाजी 70 ते 80% शिजवल्यानंतरच घालायचे आहे. त्याच्याने मसाल्यांची चव आणि रंग भाजीमध्ये छान टिकून राहतो. तर हे पहा, इथे आपली ही मस्त अशी झणझणीत आणि चटकदार चवीची कोबीची भाजी ह्या ठिकाणी पूर्णपणे शिजून तयार झाली आहे. या भाजीमध्ये आपण जी भिजवलेली मुगाची डाळ घातली होती ती देखील छान भिजवलेली असल्यामुळे कोबीच्या मॉइश्चरमुळे वाफेवर छान शिजून निघाली आहे. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर हे पहा, ही भाजी बघता क्षणीच तुम्हाला ही गरमागरम भाजी खायचं मन झालं असेल. तुमची मुलं तर ही भाजी फारच आवडीने खातील, कारण ह्या भाजीमध्ये आपण जो मॅगी मॅजिक मसाला घातलाय त्याच्याने आपली ही कोबीची भाजी चवीला फारच चटपटीत आणि टेस्टी झाली आहे. ज्यांना कोबीची भाजी खायला आवडत नसेल त्यांना फक्त एकदा तुम्ही अशी झणझणीत आणि चटकदार चवीची कोबीची भाजी बनवून खायला द्या. बघा, या कोबीच्या भाजीच्या नावाने नाकं मुरडणारे देखील अशी ही जबरदस्त चवीची चटपटीत कोबीची भाजी अगदी ताट पुसून पुसून खातील.
भाजी शिजवण्याची आणि बनवण्याची पद्धत आणि चटपटीत चवीसाठी वापरलेले मसाले ह्याच्याने तुमची कोबीची भाजी ही 100% टेस्टी होणारच, ह्याच्यात तर काही शंकाच नाहीये. भाजीतील मसाल्यांचा रंग आणि चव टिकून राहण्यासाठी पावडर मसाले भाजीमध्ये केव्हा मिक्स करावे या अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून तुम्ही देखील अशी ही चटपटीत चवीची टेस्टी टेस्टी कोबीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. ह्या भाजीच्या नुसत्या वासानेच तुमचं ही भाजी लगेचच खायचं मन करेल. तेव्हा तुम्ही माझ्या आजच्या ह्या रेसिपीप्रमाणे कोबीची अशी चटपटीत, पौष्टिक आणि चविष्ट भाजी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.